नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजच्या वर्तमान काळात पारंपरिक शेती करत असताना शेतकऱ्याचा होणारा आर्थिक फायदा जर पाहिला तर शेतकरी सदन होण्याचे दूरदूरवर कुठं दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला शेतीला जोड व्यवसाय असा शोधावा लागेल ज्यामधून तुमचं शाश्वत उत्पन्न आलं पाहिजे किंवा तुम्हाला कमवता आलं पाहिजे. मग कुठला व्यवसाय केला पाहिजे जो शेतीबरोबर तुम्हाला करता येईल. आज रोजी गावरान कोंबडी पालन हा व्यवसाय अशा पद्धतीत आणि अशा जोमात चालला आहे. वर्तमानातली त्याची असणारी मागणी, आज रोजी मांसाहार करणाऱ्या लोकांची संख्या, ह्या दोन गोष्टी पाहिल्या तर आज या व्यवसायाला प्रचंड मागणी आहे. आज आपण बीड तालुक्यातील पाली या गावी राऊत सरांनी हायटेक गावरान कोंबडी पालन 2 एकर शेवग्याच्या शेतामध्ये सुरू केलं आहे. इतकी प्रशस्त पद्धतीत केलं आहे की ते गावरान कोंबडी पालनाची पद्धत आपल्याला आज पाहायची. मग अगदी त्यातल्या सूक्ष्म सूक्ष्म गोष्टी आहेत. शेवगा किती बाय कितीवर लावला पाहिजे, शेवगाच का लावला पाहिजे, गावरान कोंबडी पालनच का केलं पाहिजे, मग त्यामध्ये त्याचे विक्री व्यवस्थापन असेल, अंड्याचं विक्री व्यवस्थापन असेल, अशा संपूर्ण गोष्टीवर आज आपण पाहणार आहोत. शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा अगोदर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राऊत अनिल सर, राहणार पाली. आमचं बीडपासून एक 8 किलोमीटर हे आमचं पाली गाव आहे आणि या पाली गावामध्ये मी पूर्ण 2 एकरमध्ये प्युअर गावठी गावरान कुक्कुटपालन चालवत आहे आणि यामध्ये सध्या एक 2,500 ते 3 हजार आमचे पक्षी आहेत.
राऊत सर, एक गोष्ट आहे की तुम्ही एज्युकेशन फील्डला आहेत आणि तुम्ही 2 एकरमध्ये शेवगा लावला आहे.
हो, बरोबर.
आणि त्यामध्ये प्युअर गावठी कोंबडी पालन केलं आहे. माझा एक साधा प्रश्न आहे, गावठी कोंबडी पालन शेवग्याच्या झाडामध्येच का?
कारण की गावठी कोंबडी म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की ती फ्री रेंजमध्ये असते. ती जेवढी आपण आधी आपण खेडेगावामध्ये ज्यावेळेस आपण फिरतो, कोणत्याही गावाला आजही गेलं तर पूर्ण कोंबड्या ह्या उकरड्यावर असतात, बाहेर असतात, त्या बंदिस्त नसतात किंवा काही नसतात.
बरोबर
आजकालचं आपण जर कुक्कुटपालन जर बघितलं पूर्ण असं बंदिस्त आहे. कोणी AC कुक्कुटपालन करतंय की जे 4 10 बाय 10च्या याच्यामध्ये करतंय. आणि आपल्याला जर जुनं ते सोनं जर पाहिजे असेल तर आपण गावठी कोंबड्या कराव्यात आणि त्या फ्री रेंजमध्ये असाव्यात.
बरोबर आहे.
त्यासाठी मी हा, कारण की त्यांना बी जीवन जगता यावं त्या दृष्टिकोनातून आपण शेवगा लावला.
त्यांना मुक्त संचार असावा त्यांचा.
आता शेवगा लावण्याचा हेतू काय, कारण की शेवग्याची वाढ ही चांगली होते, शेवग्याला जास्त पाणी लागत नाही आहे. शेतजमीन जरी आपली कमी क्वालिटीची असली तर ते शेवगा चांगल्या प्रकारे वाढतो आणि शेवग्याचे जे काही पाला आहे त्याच्यामधून कोंबड्यांना चांगलं कॅल्शियम मिळतं, त्यामुळे त्यांची चांगली वाढ होते.
बरोबर आहे.
आणि दुसरा अजून प्रश्न, अजून माझा दुसरा एक स्वार्थ आहे, कारण की शेवगा वाढला की शेवगामधून बी मला उत्पन्न मिळणार आहे शेवग्या शेंग्यापासून, मग त्याच्या दृष्टिकोनातून मी शेवगा लावलेला आहे.
शेंगापासून, शेवग्याच्या. बरोबर आहे, बरोबर आहे. काय होतं, कोंबडी पालनमध्ये वेगवेगळ्या प्रजाती, पाथर्डी वगैरे भरपूर आहेत जे आपल्याला सांगता सुद्धा येणार नाहीत.
आहेत ना. हो हो
मग तुम्ही हे प्युअर गावठी कोंबडी पालनच का, आणि आज तुमच्याकडे किती पक्षी?
सर, प्युअर गावठी कुक्कुटपालन करण्याचा एकच हेतू आहे, कारण की माझा एक याच्यातून तर पैसा मिळतोच, पण एक तुम्हाला खरं हेतू सांगू का, कारण की बॉयलर कोंबड्याचं एवढं वाढलं आहे, कारण की जे बॉयलर कोंबड्यामुळं काय झालेलं आहे तुम्ही सहज बघा कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे सर.
हां,
एक कोंबडी जर 2.5-3 किलोची जर 40 दिवसात होत असेल तर त्याच्यामध्ये ते फीडचं खाद्य कसं जात असेल की जेणेकरून त्याच्यामधून एवढी कोंबडी वाढत असेल तर त्याच्यामुळे वेगवेगळे आजार निर्माण व्हायला लागले सर.
बरोबर
आपण जुनं ते सोनं आपण काय स्वस्त भेटतंय म्हणून आपण ते घेतोय.
बरोबर.
सर तुम्हाला खोटं वाटेल, मी काही दिवस रशियामध्ये राहतो, वर्षातून 1.5-2 महिने सहज. सर रशियामध्ये सुद्धा तुम्हाला चिकनला खूप मागणी सर, चिकन बी चांगल्या क्वालिटीचं असते. तर आपण जर भारतात मी पाहितलं तर आपण येऊन जाऊन कोणी बी 120 130 रुपये 40 रुपये किलोनी काय होतं बॉयलर घेतं, पण नंतर तेवढे आजार वाढायला लागले ना सर. आपण पैसा वाचायला चाललो तर माझे काय होय, एक माझी इच्छा आहे वैयक्तिक की तुम्ही आठवड्याला जर दररोज चिकन खात असाल तर आठवड्यातून एक दिवस चिकन खा, पण चांगल्या क्वालिटीचं खा ना.
2 आणि 3 वेळेस खाण्यापेक्षा एक वेळेस खा.
हां, पण चांगल्या क्वालिटीचं खा.
हां हां,
आपण लेकरा बाळांसाठी त्यासाठी आपण खाऊन घालतो, पण नंतर आता जर स्वस्त पैसे वाचायला गेलो तर मग ते आपल्याला 2 रुपये जास्त पुन्हा दवाखान्यामध्ये घालावे लागतात. हा माझा मेन हेतू आहे.
नाही नाही, बरोबर
आणि दुसरा हेतू काय आहे की याच्यातून मला पैसा मिळणार आहे सर, कारण की आतापर्यंतचं एक वेगळं रेकॉर्ड आहे सर, कारण की एखाद्या शेतकऱ्याच्या दारामध्ये एखादा बोकड हा कधीच उभा राहत नाही, त्याला इतक्या मागण्या असतात.
बरोबर आहे. नाही राहत, नाही ते विक्रीला आलं की त्याला गिऱ्हाईकच आहे सुरू.
हा स्वतः दारात येतात.
बरोबर आहे.
आपण सहज जर गावाने चाललो तर एखाद्या उकांड्यावर जर आपल्याला कोंबडे दिसले, कोंबड्या दिसल्या गावरान, तरी आपण विचारतो अरे काही आपल्याला खायला आहे का, केवढ्याला देतात, म्हणजे आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही. म्हणजे कोंबडी आणि शेळीपालन एक माझ्या दृष्टिकोनातून असं एक शेतकऱ्यांसाठी जोडधंदा आहे, तो आता नाही आहे ना, प्राचीन काळापासून चालत आलेला आहे.
तर ते त्याचं स्वरूप छोटं असायचं,
हा, पण आता काय आपल्याला थोडं बिझनेसच्या दृष्टिकोनातून ते बघायचं.
एक स्पेशल व्यवसाय म्हणून करता येऊ शकतं.
हा, मग त्यासाठी आपण एक गावरान कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये मेन हेतू माझा पैसा कमवणार, मी काय समाजकार्य करायला नाही आलेलो, मला पैसे बी कमवायचेत, पण त्याच्याबरोबर लोकांच्या आरोग्याच्या हिताकडे लक्ष द्यायचे.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे लोकांच्या आरोग्याबरोबर पैसा आला पाहिजे, दोन्ही गोष्टी साधता आल्या पाहिजेत.
हा, त्या दृष्टिकोनातून मी गावरान केलं आणि मला स्वतः मालक व्हायचंय सर, म्हणजे मला मालक व्हायचंय गावरान कुक्कुटपालनामध्ये, मला स्वतः मालक व्हायचंय. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये कसं सर, कुणी आले मला हे पिल्लू पाहिजे, मग ह्या एवढ्या रुपयाला मी म्हणेल तेवढ्याला मी विकू शकतो, कारण याला मला काय कुणी मालक नाही.
बरोबर आहे.
कोंबडा पाहिजे असेल तर एवढ्या 700-800 रुपयाला, 600 रुपयाला मी माझा मालक आहे,
आता हे जे तुम्ही कोंबड्याचा आता विषय काढला की हे जे नर असतील किंवा मग अंडे असतील, इथं लोक जागेवर येतील.
जागेवर येतं, आपल्याला कोणाकडे जायची गरज नाही किंवा काही नाही.
अच्छा,
कारण की आपण सहज आता बीड ते पालीपर्यंत जर आलो तर कमीत कमी 70 ते 80 हॉटेल्स आहेत.
मार्केट जवळ आहे. बरोबर आहे.
अहो तुम्ही जर 5 कोंबड्या जर दररोज विकण्याची तुमची जर लायकी असेल, तुमच्याकडे तेवढी जर क्वालिटी असेल ना, तर प्रत्येकाने कोंबडी पालन करा ना.
तर किती पक्षी आहेत तुमच्याकडे आता
आता नाही म्हणलं तर एक आपल्याला एक लहान मोठाले जर पक्षी म्हणले तर एक 2200 पक्षी तर, आणि लहानाले म्हणून एक 800 समजा असे 3000च्या आसपास पक्षी.
लहान मोठे? म्हणजे 3-1 हजाराच्या आसपास. बरोबर. एवढा मोठा व्यवसाय उभा केला शेती, म्हणजे अगदी शेवग्यापासून ह्याच्यापासून आपण नाशिकचा बी एक व्हिडिओ बनवला होता, त्यांनी सुद्धा असंच नियोजन केलं.
हो
पण एक गोष्ट, हे मार्गदर्शनाशिवाय होत नाही. मग तुम्ही ह्या फील्डकडे तुम्हाला व्यक्तिगत मार्गदर्शन होतं का तुम्ही कोणाचं मार्गदर्शन घेतलं होतं?
सर, काय आहे आता सोशल मीडिया एवढी परफेक्ट झालेली आहे, गुगल म्हणा किंवा यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा, सर आपल्याला जे माहिती पाहिजे ते जर टाकलं तरी आपल्याला फक्त सगळ्या गोष्टी मिळतात.
हां हां, लगेच येतं, फक्त तुम्ही सर्च करा.
हा, त्या सगळ्या त्या दृष्टिकोनात मी काय केलं, मग ते एक व्हिडिओ मला एक लक्षात आला की एक पालघरला एक सागर माळी सर म्हणून आहेत सर, मी तिथं गेलो, त्यांनी मला इथून बहुत सगळी माहिती दिली, कसं चिकन कसं बनवायचं, कोंबड्या कशा आणायच्या आणि त्यांच्याकडे जे इन्क्युबेटर मशीन आहे त्याचे फायदे काय. कारण की बऱ्याच जणांचं काय होतं की बाबा कोंबडी खालून काढलेलं जे पिल्लू आहे तेच ओरिजिनल आहे आणि इन्क्युबेटरमधून काढलेलं ओरिजिनल नाही आहे. पण मला त्यांच्या बोलण्यातून लक्षात आलं, नंतर मी त्याच्यावर अभ्यास केला की यार अंडं ओरिजिनल पाहिजे, ओप देणारी कोंबडी असेल किंवा मशीन असेल, हा ओरिजिनल बीज जर ओरिजिनल असेल, आता आफ्रिकनचा माणूस आफ्रिकनच दिसणार, थोडाच भारतीय दिसणार किंवा इंग्लंडचा इंग्लंडच दिसणार ना.
तुम्हाला गरमी मशीन देऊ किंवा मग कोंबडी देईल. हां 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 हां.
मग त्या दृष्टिकोनातून मला त्यांच्या बोलण्यातून मला त्याचं महत्त्व कळलं सर. मग त्यामुळे त्यांनी मार्केटिंग कशी करावी, काय करावी, त्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. पण आपल्याला फार्म कसा असावा, त्याची बांधणी कशी असायला पाहिजे, त्याच्यामध्ये झाडं कोणते असायला पाहिजे. तर काय आपण काय आपला भारत देश हा पूर्ण शेतीप्रधान देश आहे, कारण की शेती केल्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रत्येकजण नोकरी करू शकत नाही, बरोबर आहे की नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या दृष्टिकोनातून नोकरीसाठी सर पहिल्यापासून पुरातन काळापासून सर शेती पूरक व्यवसाय, मग दुग्ध असेल, कुक्कुटपालन असेल, मी आत्ताच करतो असं नाही ना, मी फक्त त्याचं स्वरूप मोठं केलं आहे.
हो. हम्म, हम्म. हो,
तुम्ही 10 कोंबड्या पाहतायत ना, आता तुम्ही 100-200 पहा ना, हा टप्प्याटप्प्याने पहा.
ते टप्प्याटप्प्याने.
मग त्या दृष्टिकोन त्याच्यातून तुम्ही जर बघितलं तर उत्पन्न खूप आहे ना. मी काय सांगतो शेतकऱ्यांना, तुम्ही दररोज फक्त 5 कोंबड्या विका हो.
बरोबर.
2 हॉटेल जरी बुक केले तर ते ऑटोमॅटिक घरून येऊन घेऊन जातात 700.
नाही नाही सर, एवढी मागणी हो चिकनला नांड्याला काय होतं, एक तर शहर आणि सगळ्यात तुमचा बेनिफिट एक तुम्हाला शहर जवळ, जिल्ह्याचं ठिकाण आहे विशेष म्हणजे
हा शहरजवळ. आणि आता ना सर, हा, आणि प्रत्येक हॉटेल एवढेच ना सर, ते प्रत्येक जणाला 10-10 12-12 कोंबडे पर एका दिवशी लागते.
एका दिवशी. आता काय आहे, आता आपण म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन असेल, शेवग्याचं महत्त्व असेल, किती पक्षी आहेत, त्याची विक्रीचं व्यवस्थापन असेल, सगळं बघितलं. पण आता एक सर्वात महत्त्वाचं की आपल्याला ह्याचं व्यवस्थापन पाहायचं आहे की तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत संगोपन कसं करता ते आपल्याला शेतकऱ्याला सांगणं गरजेचं आहे.
हो चालेल, हो Okay okay. 3 stage असतं.
हां, हो,
एक लहान पिल्लू असतं, एक अंड्यावर न येणाऱ्या कोंबड्या ज्या आल्या नाहीत अजून त्यांच्या एक असतं, आणि एक अंड्यावरच्या कोंबड्या असतात की ज्याला आमच्या भाषेमध्ये कुक्कुटपालनामध्ये पॅरेंट स्टॉक म्हणतो.
हां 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 हां, अच्छा, हां, आलेल्या नाहीत.
आता हे सगळ्या ज्या कोंबड्या आहेत ना, ह्या अजून अंड्यावर आलेल्या नाही आहेत, नाही येतात.
हां हां,
ह्या 5 महिने 4.5-5 महिन्याच्या कोंबड्या आहेत. ह्या अजून एकही कोंबडी ह्याच्यावर अंड्यावर आलेली नाही आहे.
अच्छा अच्छा,
पण याच्यामध्ये वेगळ्या ह्यांना ठेवण्याचं कारण काय की ह्यांना आपण चांगल्या प्रकारे फीड देऊ शकतो. कारण की पॅरेंट्स जे असतात की जे अंडे देणाऱ्या जे कोंबड्या असतात त्यांना वेगळं फीड राहतं, की ज्यांना जर पॅरेंट्स जर चांगले सदृढ असतील तर निश्चितच अंड चांगलं निघतं. ह्या ज्या कोंबड्या आहेत ह्या एक आपल्याला 2000 ते 2200 कोंबड्या येतात. याच्यातून अजून कोंबड्या अंड्यावर नाही आले, कारण की गावरान कोंबडी ही अंड्यावर ही 6 महिन्यानंतर येते.
हां,
कारण की याची वाढ ही खूप कमी असते सर, कारण की निश्चित गावरानच आहे.
नाही गावरानला तर वाढ कमीच आहे, ते बॉयलर थोडं इंजिन
हा 4 महिन्यानंतर कसं तरी ती 1 किलोची होते.
4 महिन्यात.
हा, आणि 5.5-6 महिन्यानंतर ती अंड्यावर येते.
आता काय होतं, कोंबडी पालनमध्ये खाद्य व्यवस्थापनाला खूप महत्त्व आहे.
बरोबर आहे
मग हे खाद्य व्यवस्थापन कशा पद्धतीत चालतं तुमचं?
सर. याच्यामध्ये ना खाद्याच्यामध्ये जर आपण खर्च वाचवला तर आपलं कुक्कुटपालन परवडतं.
हो,
त्या दृष्टिकोनातून मी काय करतो की आमच्या बीडमध्ये एक मोंड्यामध्ये ना हे कडधान्य असतं की जे खराब असतं कडधान्य, ते आपल्याला 1600 ते 1700 रुपये क्विंटलनी मिळतं.
हां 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 हां
आणि ते आपण काय करतो, खरेदी करतो.
हां
सकाळच्या कोंबड्या ज्यावेळेस आपण सोडतो त्यावेळेस आपण ते कडधान्य टाकतो. नंतर एवढं वेस्टेज येतं सर आमच्याकडे शहरामध्ये ना भाजी मंडी, त्यांना आहे ना त्याच्या हे जे आता हे समोर दिसतात तुम्हाला टमाटे येते, ते पूर्ण असे फेकून देतात.
हां हां, टमाटे हो, हा ते सगळं फेकून दिलेलं मला सगळं.
हा फेकून दिलेला आहे.
हां
मग हे काय करतो आम्ही देतो त्यांच्याकडून विकत घेतो.
हां हां
विकत म्हणजे कसं, एक त्यांना 40-50 रुपये देतो 2-3 गोण्याचे, कारण त्यांना बी 2-3 रुपये राहावा बाबा, म्हणजे फुकट आणण्यापेक्षा.
हां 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 हां,
म्हणजे 50 रुपयामध्ये जर 3 गोणे येत असतील तर आपला खाद्याचा खर्च बरं डेली दररोज आहे.
आणि डेली पुन्हा डेली वेस्टेज. हां,
हा त्यांच्याकडून फुकट आणलं सर, मग त्यांना कसं वाटतं,
आता बघा ना, हे टमाटे आता फेकून द्यायसारखे का हे?
हा हाय आता थोडे सडलेले आहेत ना हे, आता हे ते विकू शकत नाही.
हे बघा, हे नाही आता शेवटी कोंबड्याला काय
हा पण हे ना कोंबड्याला हे सर चवीने चांगल्या प्रकारे खातात आणि सगळं हा पूर्ण.
असं ना, बघा. हां हां
आणि हे जर हे केलं आपण तर हे बघा आता ह्याच्याने हे टमाटे येतं, बटाटे असतात,
ह्यात जे शिल्लक राहील भाजी मंडीत ते
हा, ते पूर्ण हे खाऊन घेतात.
म्हणजे मोंड्यातलं वेस्टेज बाजरी वगैरे ते असेल, हे भाजीपाला असेल.
हा, फक्त हा हे आम्ही काय करतो, फक्त आपल्याला दररोज एक रिक्षा जातो, 4-5 पोते आम्ही कमीत कमी आम्ही दररोज घेऊन येतो डेली.
हां, डेली.
आणि हे केल्यानंतर आहे ना, मग दुपारी आपण त्यांना खाद्य देतो.
हां,
ते कसं देतो ते तुम्हाला मी दाखवतो. शेवग्याचे फांदे आम्ही काय करतो, संध्याकाळी 5 नंतर 2 ते 3 जे हे येतं पूर्ण रांगा लाईन, त्याचं काय करतो, पूर्ण खालच्या फांद्या काढतो आणि ह्यांना टाकून देतो.
लाईन समजा
फक्त आम्हाला खाद्य कधी लागतं, दुपारी आपल्याला ह्यांना खाद्य पोटभर त्यांना द्यावं लागतं दुपारच्या वेळेस.
दुपारी, सकाळी आणि संध्याकाळी आपले हे वेस्टेज आणि शेवग्याचा पाला.
हे याच्यावरच, हा हा त्याच्यावरच.
तुम्ही आतापर्यंत शेवग्याचा पाला, ही जी भाजी मंडईमधून वेस्टेज आणलंय ते सगळं सांगितलं.
हा हा
आता तुम्ही एक फीड म्हणलात, ते फीड देण्याची पद्धत कशी?
हा सर, आपण तुम्हाला सांगितलं ना, सकाळी आपण काय करतो, त्यांना मोंड्यातला टाकतो आपण ते पूर्ण कडधान्य.
हां हां हां, हे तेच फीड आहे ना?
हा नाही नाही, हे आता हे फीड आहे ना, हे कंपनीचं फीड आहे सर, ह्याला फिनिशर म्हणतात.
अच्छा, हां हां हां, फिनिशर.
हे आपण हा हे आपण काय करतो, गोदरेजचं किंवा बारामती ॲग्रोचं वापरतो आणि चांगल्या क्वालिटीचं आपण एक टाइमच वापरतो ते, की जेणेकरून आपल्या खाद्याचा बऱ्यापैकी चांगला खर्च वाचतो.
हां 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 हां, अच्छा. आता हे फीड कशाच काम करतं?
हा, हे ह्यांना ह्यांचं वेट गेन करतं, ह्याचं वजन चांगल्या प्रकारे वाढतं आणि त्यांच्यामध्ये एक तेज निर्माण होतं चांगल्या प्रकारे.
हे वजन वाढण्यासाठी. हां हां,
त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये लोक फक्त ह्या फीडमध्येच परेशान होतात की लय पैसे लागतात काय, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवसभराचं नियोजन जर केलं जास्त पैसा लागत नाही.
अच्छा. हां, कारण हे तुमच्या भाजीपाल्यात शेवग्यामध्ये बराचसा खर्च वाचायला.
भाजीपाला, कडधान्य खूप खर्च वाचतो सर. पण काही वेळेस आपण काय, हा हा मग त्यांना आता भुका लागल्या ना चांगल्या आता समजा, काय ह्यांना जेवढं आपण देऊ तेवढं कमीच पडतं.
बरोबर आहे, बरोबर. त्या किती तुटल्या पडल्यात कोंबड्या बघा ना. अरे वा. असं ना,
हा हा पण आता ज्यावेळेस हे आपण शेवग्यामध्ये टाकतो त्याच्यामध्ये अजून ह्या खाद्याचा खर्च खूप कमी होणार सर.
शेवग्यात मध्ये गेल्यानंतर
हा, कारण ते आपण काय केलं, 2-3 उकांडे तयार केलेले आहेत, प्लस ह्याच्यामध्ये जे कीटक राहतात ते त्यांचं खाद्य राहतं, मग त्याच्यामध्ये अजून आपल्या खाद्याचा खर्च वाढत जातो उकांड्यावर सोडता.
हां त्यांना उकंड्यावर सोडतात, ते उकरून त्यातले किडे खातात, नाही तर त्यांच्या नॅचरल पद्धत असते त्यांची.
हा, कारण की ह्याचं, हा कारण की तुम्ही पाहतात की गावरान कोंबड्याची चुची आपण कधीच कट करत नाही, म्हणजे आपणच नाही कोणीच करत नाही, कारण की चुचीने काय होतं ते पूर्ण जमीन उकरतात, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक त्यांच्या चुचीचा समोरचा भाग हा निवळता होतो, की जेणेकरून त्यांना चुची कट करायची गरज पडत नाही.
हां हां हां, हो हो. तुम्ही हे जे शेड केलंय खूप मजबूत आहे आणि त्याला अगदी सुविधानं केलंय.
हां
शेड कशा पद्धतीत केलंय, किती बाय कितीचं आहे आणि याच्यात काय काय सुविधा घेतल्या तुम्ही?
सर, काय आहे, आपण हे शेड करताना ना एक 30 बाय 100चं शेड बांधलेलं आहे, मग आपल्याला पैसा कमी खर्च करायचा होता, तर यासाठी आपण काय केलं की वरी जर बघितलं, वरी आपण पत्रे लावलेले नाही आहेत.
हां हां, बरं, मिस्त्री नेट दिसतंय आपलं.
हा, कारण की हा ह्या वर्षी जर बघितलं तर आपल्याला मे मध्ये एवढा उन्हाळा होता, पत्रे लावले असते तर जास्त उन्हाळा झाला असता. मला खूप जण म्हणले की तुम्ही सध्या सिमेंटचे पत्रे लावा, पण त्याचा खर्च जास्त वाढतो. मग त्या दृष्टिकोनातून हे हार्डली 1,80,000पर्यंत हे मी पूर्ण शेड बनवलेलं.
1,80,000.
हा, 1,80,000 हे 1 बाय 1ची जाळी, पूर्ण हे अँगल आणि एक हे बांबू.
हां हां,
हे बांबूचं जर बघितलं तर तुम्ही वरी पूर्ण बांबू केलेलं आहे.
तर बांबूचं काय काम आहे आता बघा, हे सगळं पूर्ण हे जे बांबू आहेत हे व्यवस्थित, हे काय कशाच काम करतात हे?
हां हां सर, तुम्हाला माहिती आहे की गावरान कोंबड्या ह्या कधीच खाली बसत नाहीत.
हां हां
ह्या रात्री आता खाल्ल्या की बरं वरी जे कोंबड्या गेले ह्यांचं जेवण झालेलं आहे, म्हणजे त्यांचं पोट भरले ते वरी जाऊन झोपतात, आराम करतात.
हां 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 हां
तर त्यासाठी काय हे काय काय आपण शिडे तयार केलेले आता वरी जाण्यासाठी.
हां हां इथून वरी जायचं आणि खाऊन वरी बसायचं.
हा, ह्याच्यामध्ये वरी बी 2 स्टेज केल्यात, 6 फूट उंचीचे, खालून 6 फूट उंची, तिथून पुन्हा आपण 2 फूट उंच घेतलेलं आहे.
हां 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 हां
मग ह्या दोन्ही कप्प्यावर आपल्याला कोंबड्या जास्त प्रमाणात बसतात, कारण की रात्रीच्यालाच फक्त कोंबड्या येणार आहेत.
नाही बरोबर आहे. तिथं ते दोन टप्पे दाखवा. ते दोन टप्पे आहेत म्हणजे वरच्या ह्याच्यावर एक कोंबड्या बसणार आणि सेकंड टप्प्यावर बसणार.
हा, 2 टप्पे आहेत. हा, खालच्या ह्याच्यावर. आणि जाण्यासाठी कोंबड्यांनी रस्ता साधा असा दोन्ही साईडने रस्ता केलेला आहे, ह्याच्यावर बी बसतात.
गुड. आता तुम्ही ते स्प्रिंकलर केलंय, त्याचं काय नियोजन त्या स्प्रिंकलरचं?
हा हा काय होतं सर, ह्यावेळेस एवढा उन्हाळा होता, माणसं उन्हाळ्याने मारा लागले आणि ऑलरेडी कोंबड्यामध्ये मरणाची,
बरोबर आहे सर. 38 आणि 39च्या पुढं 40च्या पुढं टेम्परेचर गेलो.
हा, आणि त्याच्यामुळे कोंबड्यामध्ये ऑलरेडी हीट असते. मग वरी ते फवारणी मारण्यापेक्षा मी काय केलं, स्प्रिंकल स्वस्तात आहे सर. एक 1 HPची मोटर घ्यावी लागते, 80-80 रुपयाला स्प्रिंकलर येतात आणि एक पाईपलाईन टाकायची असते, एक 5 ते 6 हजारामध्ये पूर्ण स्प्रिंकलचं काम होतं.
हां हां
आणि हा, एकदम असं थंड होऊन जातं ते, एक तर त्यांना पाऊस मिळतो आणि वलय होत नाही खालची जागा, आणि त्यांना एक शांत राहतं, त्यासाठी आपण स्प्रिंकल केलेलं.
स्प्रिंकलर चालू केलं की पाणी पडून थंड होतं ते. नाही आता एवढं ऊन आहे, पण आता जी इथं थंड वाटतंय हे फक्त ह्या नेटचं आणि तुम्ही वरून जे जे ताडपत्री वगैरे टाकली हे त्याचंच काम आहे.
हा हो, आपल्याला थांबून असतं.
नाही तर पत्र्याने इथं थांबू वाटलं नसतं आपल्याला.
मग हे तर कोंबड्या, त्यांना दिवसभर थांबायचं.
नाही नाही 100% नियोजन अगदी केलं. हे जे ऑटोमॅटिक पाण्याचं केलंय तुम्ही, ह्याचं पाण्याचं ऑटोमॅटिक नियोजन कसं चालतंय?
अजून हा हा सर, हे जे भांडे आहेत ना हे पूर्णतः ऑटोमॅटिक आहेत.
हां आता इथून पाणी येतंय हे.
हा, इथून ऑटोमॅटिक खाली. आता काय होतं, पाणी एवढं लागतो कोंबड्यांना, कारण की ते पाणी ओत ओतो माणूस परेशान होतो.
हां हां हां
आता उदाहरणार्थ हे जर आपण जर पूर्ण रिकामं केलं तर ऑटोमॅटिक ह्याच्यातून काय होतं, पाणी हे पूर्ण भरून जातं.
हां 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 म्हणजे जुनं झालेलं पाणी जे खराब आहे ते उलटायचं, सुरू झालं ऑटोमॅटिक.
हा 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 आणि आता ह्याच्यामधले कोंबड्या जेवढं पाणी पितील आणि ते ऑटोमॅटिक कमी पाणी झालं की ऑटोमॅटिक ते पाणी त्याच्यामध्ये जातं.
हां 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 हे काय बरोबर धार लागली पाण्याची.
म्हणजे 24 घंटे ह्यांना पाणी उपलब्ध राहतं. फक्त आम्ही काय करतो, दररोज ह्याला सकाळी साफ करतो ते एकदा.
किती नाही नाही किती आधुनिकीकरण आहे.
हा
जर तुम्ही असं आधुनिकीकरण नाही आणलं, काम सोपं झालं ना.
हा
नाही तर कुठं डबके ठेवा, कुठं तसले टिपे ठेवा,
पुन्हा पाणी कमी जास्त राहतं. एका दिवस पाणी वतायचं झालं नाही लक्षात राहिलं तर मग ते कोंबड्या उपाशी राहतात आणि कोंबड्यांना पाणी खूप गरजेचं आहे.
नाही लक्षात राहिलं. नाही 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 हे जे तुम्ही 4 सेक्शन केलेत, त्या सेक्शन वाईज याचं काय काम आहे हे पूर्ण शेतकऱ्यांना समजलं पाहिजे, इतक्या स्पष्ट भाषेत सांगा.
हा हा काय होतं सर, कोंबड्या सांभाळायच्या म्हणलं की ते प्रत्येकाचे जर तुम्हाला मी सांगितलं की हे जो मोठा शिक्षण आहे ह्याच्यामध्ये अंड्यावर न आलेल्या कोंबड्या, बरोबर आहे की नाही?
हां हां हां
मग त्याच्या खालचे जे असतात कमी वयाचे, कारण की 1 महिन्याचे 1.5 महिन्याचे, त्यासाठी असे सेक्शन केलेले.
हां हां
ह्याच्यामध्ये जर बघितलं ते 1.5 महिन्याचे पिल्ले आहेत सर.
हे 1.5 महिन्याचे.
हा, मग ह्यांना काय असतं, स्टार्टर खाद्य राहतं. कारण ह्यांना जर मोठ्या कोंबड्या सोडलं की चोचीने ह्या पूर्ण कोंबड्यांचं पूर्ण पक्क खाऊन घेतात.
ते मोठे पिल्लं.
मोठ्याले कोंबडे ज्या कोंबड्या येतात हे लहानांना पुन्हा त्रास देतात.
हां हां हां. अच्छा.
मग हे काय करतात, इथं 1.5 महिन्याचं आहे, ते पुढचा जो कप्पा केलेला आहे आपण तो 1 महिन्याचा आहे.
हां
त्याचा जो पलीकडचा कप्पा आहे तो काय केलेला आहे आपण, जे काय आजारी कोंबड्या आहेत किंवा जे पिल्ले आहेत त्यांना पलीकडं तिथं ठेवलेलं आहे.
हां हां.
कारण त्याचा आजार काय होतो, व्हायरलच्या द्वारे ह्यांना जाऊ नये. आपल्याला वाटलं की असं इकडे हे त्यांना सेपरेट इथं हे केलेलं आहे.
आपण ते व्हायरल पिल. आता हे ज्या जी कोंबड्या आहेत ह्या आजारी म्हणायचं काय?
हा, हे आजार येतात ह्याच्यामध्ये लहान मोठ्या पूर्ण येतात.
अच्छा
आता आपण जर बघितलं तर एकदम आता चांगले झाले आता, पण तरी आपण ह्यांना लवकर सोडणार नाही.
अच्छा, जोपर्यंत तुम्हाला खात्री पटत नाही तोपर्यंत.
ह्यांना काय होतं, हा ह्यांना खाद्य देतो तर आपण ह्यांना चांगलं मेडिसिन देतो, अँटीबायोटिक, ते डॉक्टर जे सांगतात त्याच्यानुसार आपण ह्यांना चांगलं हे करतो.
आता हे कोंबड्या आजारी हे कशाने ओळखता तुम्ही, कसं लक्षात येतं तुमची?
आता आपण जर कोंबडी आता बघितली की एवढी चपळ आहे की कबुतरासारखी उडते, पण आपल्या लक्षात आलं की कोंबडी हलत नाही जागेवर, आपण जवळ गेलं थांबलेली आहे, आपल्या लक्षात येतं की अशक्त आहे, ह्याला काहीतरी आजार झालेला आहे.
हां, थांबली जागेवर. हां हां हां.
तर त्या दृष्टिकोनात आपण त्यांना इथं आणून सोडतो. नंतर त्यांना 2-3 दिवस जर अँटीबायोटिक दिले तर त्या अँटीबायोटिकच्या द्वारे त्यांना काय होतं, त्या रिकवर होतात आणि नंतर चांगले झाले की आपण त्यांना पुन्हा याच्यामध्ये सोडतो.
आता काय होतं सर, आता तुम्ही सेक्शन वाईज सांगितलं, आपल्या पहिल्या जे काही गावरान कोंबड्या होत्या ज्या आपल्या उकांड्यावर चरायच्या, त्यांना कशाचं लसीकरण आलंय आणि काय आलंय?
हां, आता मग हा रेंडमली चालेल.
रँडमली चालायच्या, ह्यांचं लसीकरण कसं करता तुम्ही?
पण आता ह्याच्यामध्ये काय आहे की आपण आता इथं लाईटची गरज लागते, त्याला आपण ब्रुडिंग म्हणतो. आमच्या साध्या कुक्कुटपालनाच्या भाषेमध्ये ब्रुडिंग शब्द येतो.
हां हां.
एक दिवसाचं जर पिल्लू म्हणलं तर त्याला लाईट लागते, बरोबर आहे की नाही? मग त्यासाठी मी काय केलेलं, इथं लाईटीचं प्रमाण कमी जास्त होतं, कारण जाती येते.
जाते ती रुरल एरिया असल्यामुळं.
हा, त्यासाठी मी बीडला काय केलं, माझे 2 रो हाऊस आहेत, त्या रो हाऊसमध्ये काय तिथं 24 तास लाईट आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण 1 ते 1 महिना, एक दिवसापासून ते 1 महिना पिल्ले आपण बीडमध्येच ठेवतो.
हां बरोबर.
तर कोंबड्यांना जर भविष्यात कोणता आजार होऊ नये त्यासाठी ना लासोट्यासारख्या, गंभोरासारख्या वेगवेगळ्या ज्या लसी येतात त्यांना जर आपण आधीच जर नियोजनपूर्वक दिल्या, 1 दिवसानंतर, 7 दिवसानंतर, 14 दिवसानंतर, 21 दिवस, 28 दिवस, 35 दिवस, हे जर आपण टप्प्यात जर त्यांना लसीकरण केलं तर त्या निश्चित कोंबड्या मरत नाहीत.
अशा टप्प्यानं
हे हा, त्यासाठी लसीकरण खूप गरजेचं आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं.
आणि त्यासाठी ब्रूडिंग करताना लाईटीचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला तिथं लाईट लागते 1 महिन्यासाठी, कारण की आपण कोंबडी काय करते 10 ते 12 पिल्ले आपण सांभाळू शकतो, पण आपल्याला मोठ्यामध्ये काम करायचं आहे त्यामुळे आपण इन्क्युबेटरचा वापर करतो आणि इन्क्युबेटरसाठी आपल्याला त्यांना जाजूक जन्मल्यानंतर वाफ द्यायची असेल तर त्यांना लाईटीची गरज लागते. मग ते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी मी गावात करू शकत नाही,
नाही, लाईटीचा प्रॉब्लेम रुरल एरिया आहे ना, लाईटीचे थोडे प्रॉब्लेम असले.
हा मग त्यासाठी मी ते बीडमध्ये ठेवलेले. मग 1 महिन्यानंतर मग मी ते पिल्ले इथं आणतो आणि मोकळ्या ह्याच्यामध्ये सोडून देतो.
तुम्ही आतापर्यंत सगळी अगदी खाद्यापासून अगदी त्या कोंबड्याचे संगोपन असेल, त्यांचे ब्रुडिंग असेल किंवा मग त्यांचे लसीकरण असेल, सगळं सांगितलं. पण तुम्ही पॅरेंट स्टॉकबद्दल बोलला होता, ते पॅरेंट स्टॉक आणि अंड्याचं नियोजन कसं चालतं हे सविस्तर सांगा.
हां सर, तुम्हाला मी म्हणलं होतं की आपण काय केले, तीन नियोजन केलेले आहेत, तीन प्रकारचे.
हां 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 हां
एक लहान ब्रुडिंगचे, एक दुसरे अंड्यावर न आलेले आणि एक अंड्यावरचे.
हां हां हां
जे अंड्यावरचे आलेले त्याला आपण कुक्कुटपालनामध्ये पॅरेंट स्टॉक म्हणतो.
हां
की जर त्यांना जर चांगल्या क्वालिटीचं खाद्य दिलं, चांगलं वातावरण दिलं तर त्यांचे निश्चित अंडे चांगल्या क्वालिटीचे निघतात, वजनदार निघतात.
बरोबर आहे. हां,
तसं बाजूलाच हे आपण फार्म आहे, हे ह्या सगळ्या ह्या पूर्ण पॅरेंट स्टॉक आहे हा.
आता हे सगळे जे कोंबड्या दिसतात ह्या सगळ्या त्याच कोंबड्या समजायचं. अच्छा.
ह्याच्यामध्ये बघा, ह्याची क्वालिटी जर बघितली, त्याचे कोंबडे जर बघितलं तर नाही मला 1.5-1.5 2-2 किलोचे आणि कोंबड्या.
हां हां, एक नंबर, एक नंबर.
मग ह्याच्या अंड्याची क्वालिटी एवढी चांगली निघते की त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला अंड एवढं क्वालिटीच मिळतं, त्यातून येणारं पिल्लू एवढं सशक्त बनतं.
हां
म्हणजे आपण नाही का आपल्या माणसाच्या बाबतीत बोलतो, अरे एखाद्याला त्या आईवडिलाला जर खायला नसेल तर लेकरू कुपोषित निघतं, बरोबर आहे की नाही?
हां हां, बरोबर, 100.
मग ह्यांना जर चांगल्या क्वालिटीचं नाही खाद्य दिलं, चांगल्या क्वालिटीचे नसतील तर अंडे क्वालिटीच निघणार नाही आणि अंड्यातून निघणारं पिल्लू क्वालिटीच निघणार नाही. मग ते कुपोषित पिल्लू निघू नये त्यासाठी आपण पॅरेंट स्टॉक काय केलेला आहे, वेगळा केलेला आहे. असा हा पूर्ण पॅरेंट स्टॉक आहे, ह्याच्यातून आपल्याला चांगल्या क्वालिटीचे अंडे मिळतात.
आता अंड्याचं नियोजन कसं, अंडे कुठे देतात, कारण एवढं सांभाळणं मुश्किल आहे ना एवढ्या पद्धतीत.
आता तुम्हाला माहिती आहे सर, कारण की गावरान कोंबड्या म्हणलं की अंडे द्यायला ते लाजतात, ते ओपन उघड्यावर कधीच अंडे देत नाहीत.
हो, हा हा हा,
आता इथं जर बघितलं तर ह्या ठिकाणी आपण बघितलं जांभळीचं, शेवगा आहे, नारळ आहे, आंबे, चिकू आहे, सगळे.
सगळे झाड आहेत. हा,
पण ह्याच्यात जर बघितलं तर ह्याचे हे केळीचं आहे, पण ह्याचं आडोंगी आहे.
केळीचा. हा,
तर ह्याच्यामध्ये बघा सर, हे अशा कोंबड्या बसलेल्या आहेत.
अरे बापरे, ह्यात कोंबड्या बसलेल्या आहेत.
हा, त्या कोंबड्याच्या खाली जर बघितलं तर ह्या अशा चावत्यात, ह्या अशा अंडर बसल्या आहेत, हे असे अंडे दिलेले आहेत ह्यांनी, असे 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 इथं अंडे दिले आहेत.
क्या बात. हा, अरे बापरे.
आता ती कोंबडी कशी त्याचे पक्क एकदम हे झाले, ती असं चिडायला लागली कारण तिला अंड द्यायचंय, पण आपण तिला हे केलेलं आहे.
हा हा, राईट राईट.
मग असं. आणि अजून जर याच्यामध्ये आपण शेडमध्ये बी अंडे देण्यासाठी काय केलं आहे, डब्याचा वापर केलेला आहे.
नाही, तेलाचे डबे.
तेलांचे डबे आपण काय केलेले आहेत, वापर केलेला आहे.
हा हा हा,
कारण की कोंबडी ही उघड्यावर कधीच देत नाही, लाजत येते अंडे द्यायला.
लाज होती ते अशा कोपऱ्यान कुठे बसतात कोंबड्या.
हा, कोपऱ्यात कुठं बसतात, त्यामुळे ते अंडे तिथं देतात.
हा, अच्छा.
असे लाजत असल्यामुळं आता ह्या बऱ्याचशा आता आपण आल्यामुळे कोंबड्या बाहेर गेल्या, तर अशा ह्याचे डब्याची आपण हे केलेली आहे.
हा हा हा, ही जी पूर्ण लाईन आहे ही अंडे आहेत.
हा हा, ह्याच्यामध्ये तुम्ही पहा,
बाबा हे अंडे दाखवा. अच्छा, हे प्रत्येक डब्याने असे अंडे देतात.
प्रत्येक डब्या 1 2 1 2 अंडे आपल्याला दिलेले आपल्या लक्षात येतात.
हा, हे अचूक नियोजन असलं तरच, नाही तर हे
आणि नाही तर उपयोग उघड्यावर अंडे देण्याचं प्रमाण कमी राहतं, पण ज्यावेळेस ते आडोंगी ठेवलं तर अंडे ते सहजरित्या चांगल्या पद्धतीने देतात.
हा नाही, तुम्ही हे चांगलं केलं की तुम्ही जे ब्रुडिंगच्या कोंबड्या आणि नरमादी आहेत ते सगळं सगळे सेपरेट.
हा, तर सगळ्या हा पॅरेंट स्टॉक पूर्ण वेगळं केलेलं आहे.
हा,
त्यामुळे ह्याची क्वालिटी जर बघितली तर सहज कोणी बी 1000 रुपयाला कोंबडा घेऊन जाईन, एवढं मोठ्या मोठ्या कोंबडे तर
बघा ना एकदम. ही जी अंडी जी तयार केली तर एवढ्याचे तुम्ही पिल्ले काढण्यासाठी वापर करता का अंडे विकता?
नाही सर. आपण अंडे ना गावरान पिल्ले कोंबड्याचे अंडे विकायला परवडत नाही सर. जे मार्केटला जे विकतात अंडे ते कावेरीचे, सोनालीचे असे वेगवेगळे अंडे असतात.
हा हा हा,
कारण की अंड्याचा रेशो गावरान कोंबड्याचा हा फक्त महिन्यातून 10 ते 12 असतो.
अच्छा,
त्यामुळे ह्या फीडच्या द्वारे अंडे विकायला परवडत नाही. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इन्क्युबेटर घेण्याचे हेतू ह्याच आहे की हे जे कोंबड्यांचे जे अंडे आहेत, काही कोंबड्या आपण अंड्याखाली अंड्यावर बसवतो आणि जे शिल्लक अंडे राहतात ते आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये काढतो.
परवडत.
त्यामुळे आपल्याकडे एक दिवसापासून ते दीड दिवसा म्हणजे दीड महिन्यापर्यंतचे पिल्ले आहेत. आपण एक दिवसाचं पिल्लू जरी म्हणलं तर आपण एक 50 ते 60 रुपयाला विकतो.
अच्छा
हा, 15 दिवसाचं एक 80 ते 90 रुपयाला विकतो. एक महिन्याचं 130 ते 140 रुपयाला विकतो.
अच्छा.
हा, आणि जर ते दीड महिन्याचं असेल तर 160 ते 70 रुपयाला विकतो. आणि ज्या कोंबड्या आहेत की ज्या अंड्यावर नाही आलेल्या ते आपल्याला 400 ते 450 रुपयाला विकतो. त्यामुळे आपल्याकडे असं हा, आणि आपण घेतो तर ऑर्डर कशा सर, तुम्ही आधी या, पहा आमचं नियोजन बघा, या सगळ्या गोष्टी बघा, ओरिजिनल असेल तुम्हाला वाटलं तर तुम्ही घ्या.
जे फूड कोंबड्या थोडक्यात म्हणू.
कोणाचा ॲडव्हान्स कधी घेणार नाहीत किंवा काही नाही. ज्यावेळेस तुम्ही येताल, बुक करताल आणि नंतर तुम्ही पैसे द्यायचे आणि पिल्ले घेऊन जायचे.
सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्ही संगोपन सांगितलं, 2 एकरमधला तुमचा शेवगा पाहिला, शेवग्याचे काय फायदे आहेत ते पाहिले, लसीकरण, ब्रूडिंग, त्याचे वेगवेगळे सेक्शन सर्व पाहिलं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, किंवा कुणी असो, हे कोंबडी पालनच नाही, प्रत्येक क्षेत्रात एक प्रश्न येतो की यामधून एक अंदाजे उत्पन्न किती मिळू शकतं, उत्पन्नाबद्दल काय सांगा?
सर ह्याच्यातून जर मी विचारपूस केला, समजा हे जर बघितलं सर, मी कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपये महिना सगळं जाऊन राहतो सर.
सगळा खर्च वगैरे जाऊन
हा, अगं असं जास्त राहत नाहीये, पण ह्याच्यामध्ये जर मी पॅरेंट स्टॉक अजून वाढवला तर माझं उत्पन्न वाढणार हे बी निश्चितच आहे.
पुन्हा वाढणार, जसा स्टॉक वाढेल तसं उत्पन्न.
हा, पण सध्या तरी मी 1.5 लाखाच्या आसपास मला महिन्याला सगळा खर्च जाऊन खाद्याचा त्यात जाऊन राहतो.
हा, आता एवढं जे मॅनेजमेंट आहे सर, ह्याला किती जण तुम्ही मिळून हे मॅनेज करता?
ह्याच्यामध्ये ना माझा लहान भाऊ आहे गणेश सर म्हणून, गणेश आणि त्यांच्या घरचे त्यांचा मुलगा. सध्या तरी अजून दुसरं कोणी नाही, कारण त्याचं घर बाजूलाच आहे. त्यामुळे हे सगळं ह्यो माझा लहान भाऊ आहे गणेश.
अच्छा, हे पाहतात सगळं,
हा हा, हे सगळं पूर्ण मॅनेजमेंट ब्रूडिंगचं, खाद्याचं, त्याचं फक्त माझं दररोज जाणं, व्यवस्थापन त्यांना सांगणं, ते मनाने सगळ्या गोष्टी करतात. पण अजून त्याला मार्गदर्शन करून ते सगळं काम हे पाहतात. कारण की माझं एक हायटेक ग्रुप म्हणून एक बीडचा नावाजलेला एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशन म्हणा, होम अप्लायन्सेस म्हणा आणि हे गावरान कुक्कुटपालन किंवा प्लॉटिंग असे वेगवेगळे क्षेत्र आहेत. पण एक बीडमध्ये हायटेक ग्रुप, राऊत सरांचा हायटेक ग्रुप एक चांगला नावाजलेला आहे. त्याच्यातून प्रत्येकजण माझ्या भावांचा मी त्याच्यामध्ये उपयोग केला आणि ते सगळे बिझनेस चांगल्या प्रकारे पाहतात.
वेगवेगळ्या बिझनेसला लावून दिले.
हा, मी फक्त मार्गदर्शन करतो सर.
अच्छा. शेतकरी बांधवांनो, राऊत सरांचं हायटेक जे गावरान कोंबडी पालन आहे, 2 एकर क्षेत्रामध्ये त्यांनी शेवग्याची लागवड केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी 2,500 ते 3,000 पक्ष्यांचं हे गावरान कोंबडी पालन सुरू केलं. आपण अगदी स्टार्टपासून शेवटपर्यंत, मग खाद्य कसं वाचवायचं, शेवग्याचा पाला खाल्ल्यानं कोंबड्याच्या शरीरासाठी कोणता फायदा होतो, त्याच्यानंतर तुमचं शेड कमी खर्चात कसं असलं पाहिजे, आपण इत्थंभूत माहिती पाहिली. राऊत सरांना ती बी परिपूर्ण देण्याचाही प्रयत्न केला. जरी तुम्हाला काही माहिती कमी जास्त वाटत असेल तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर राऊत सरांना संपर्क करा आणि तुम्हाला जी काही आवश्यक जी माहिती पाहिजे ती माहिती मिळवा. फक्त विनंती एक आहे की येत असताना मात्र तुम्ही फक्त रविवारी आलं पाहिजे, कारण राऊत सर दुसरीकडे जॉबला आहेत, त्यांना फक्त रविवारी वेळ असतो.
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी अनुकरण कराल, तुम्ही तुमच्या गावरान कोंबडी पालन सुरू कराल अशी अपेक्षा आहे आणि तुम्ही सदन व्हा. गोष्ट अशी आहे, सुरू करताना अगदी छोट्यापासून सुरू करा, त्यातून अनुभव घ्या, मग अनुभव येईलच तुम्ही मोठं करा. मोठं कोंबडी पालन करण्याला वेळ लागत नाही. तुमच्याकडे जशा कोंबड्या वाढतील तसं तुम्ही मोठं होणार आहे. शेवटी शोध वार्ता टीमच्या वतीने एक आग्रही विनंती आहे, तुम्ही प्रत्यक्षात फार्मला या, त्यांना भेट द्या, पूर्ण मग पिल्ल्याचे असेल अंड्याचे असेल पूर्ण शहानिशा करा, खात्री करा आणि मगच विश्वास करा. कारण काय होतं, तुमच्यापर्यंत माहिती पूर्ण हे आमचं काम आहे, पण त्यामधून होणारे तुमचे आर्थिक व्यवहार असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तुम्ही जबाबदारीने पाहिल्या पाहिजेत आणि जबाबदारीने केल्या पाहिजेत, ही तुम्हाला आग्रही विनंती आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.